तुमच्या स्वप्नातील दागिन्यांच्या मालिकेच्या सुवर्ण बचत योजना फक्त पलूसच्या चांग भलं ज्वेलर्समध्ये. आता मिळवा 1000 मध्ये 10,000चे दागिने. अटी लागू. जीवनाचे सौंदर्य साजरे करा चांग भलं ज्वेलर्स सोबत. सोने, चांदी, हिरे खरेदीसाठी चांग भलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस, जिल्हा सांगली, 416310. राहुल मोरे, 8421561207.
पलूस केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धा उत्साहात. सर्वात जास्त ट्रॉफी जिंकणाऱ्या मोराळे शाळेस चॅम्पियनशिपचा बहुमान. पलूस येथील शाळा नंबर 1, 2, 3च्या मैदानावरती 19 डिसेंबर ते 21 डिसेंबर 2024 या कालावधीत पलूस केंद्रातील जिल्हा परिषद शाळेतील 3 दिवसीय केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धा मोठ्या उत्साहात संपन्न झाल्या. स्पर्धेमध्ये पलूस केंद्रातील 13 शाळेतील 162 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. लक्ष्मणराव किर्लोस्कर संस्थेच्या पलूस स्टेडियमवर 50 मीटर धावणे, 100 मीटर धावणे, 400 मीटर धावणे, रिले रेस, लांब उडी, गोळाफेक या स्पर्धा पार पडल्या. तर शाळा नंबर 1, 2, 3च्या मैदानावरती खो खो, कबड्डीच्या सांघिक स्पर्धा पार पडल्या. स्पर्धेचे उद्घाटन पलूस पंचायत समितीचे सहाय्यक गटविकास अधिकारी प्रदीप पाटील, पंचरत्न करिअर अकॅडमीचे संस्थापक निवृत्त मेजर अस्लम मुल्ला, उद्योजक धनाजी कुंभार व हँडबॉल नॅशनल चॅम्पियन राहुल कोळी यांच्या हस्ते करण्यात आले. तर स्पर्धेत विजयी झालेल्या विविध शाळेतील सांघिक आणि वैयक्तिक गटातील खेळाडूंना सन्मानपत्र व ट्रॉफीचे वितरण महामार्ग संघर्ष समितीचे नेते, सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर अमोल पवार, पलूस पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक MB Gaikwad यांच्या हस्ते करण्यात आले. या स्पर्धेसाठी 17,000 रुपये किमतीच्या ट्रॉफी जिल्हा परिषद शाळा बांबवडे नंबर 1च्या मुख्याध्यापिका श्रीमती बबुताई पाटील यांनी दिल्या. तर केंद्राचा चॅम्पियनशिप चषक केंद्र प्रमुख राम चव्हाण यांनी आई कैलासवासी राधाबाई बबन चव्हाण स्मरणार्थ दिला. तर सन्मानपत्राची छपाई मोराळे शाळेचे मुख्याध्यापक मारुती शिरतोडे यांनी करून दिली. पलूस केंद्राचे केंद्रप्रमुख वरिष्ठ मुख्याध्यापक राम चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली स्पर्धा प्रभू म्हणून बाळासाहेब खेडकर, मारुती शिरतोडे यांनी काम पाहिलं. तर पंच म्हणून 13 शाळेतील शिक्षक शिक्षिका यांनी उत्तम प्रकारे काम पाहून केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धा यशस्वीरित्या पार पाडल्या. पलूस केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धेत सर्वात जास्त 13 ट्रॉफी जिंकून जिल्हा परिषद शाळा मोराळे शाळेने चॅम्पियनशिपचा चषक पटकावला. यावेळी बाबासाहेब लाड, नितीन चव्हाण, हिम्मतराव गोरड, बबुताई पाटील, वनिता कांबळे, वरिष्ठ मुख्याध्यापिका बीना माने, शैलजा लाड, शिराज सुतार, अजय काकडे, नीता नर्देकर, उज्ज्वला वागावकर, उज्ज्वला पिसे, जामदारे मॅडम यांच्यासह सर्व 13 शाळेतील शिक्षक, मुख्याध्यापक, विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित.